श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या मानाच्या बैलजोडीचा मुक्काम प्रेमभैया देवकते पाटील यांच्या निवासस्थानी. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी परतीच्या मार्गावर असताना बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नातेपुते या ठिकाणी मुक्कामी होती. या श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या मानाच्या बैलजोडीचा मुक्काम नातेपुते येथील माननीय प्रेमभैया देवकाते पाटील यांच्या निवासस्थानी होते. तसेच प्रेमभैया देवकाते पाटील यांच्या सहकार्यातून वारकरी भाविक भक्तांना अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी राहुल शेठ रणदिवे, गौतम शेठ पांढरे, अजित सर बाविस्कर, सोमाभाऊ जाधव, सोमाभाऊ भोसले, अमोलभाऊ लाळगे, सत्यजित दादा सावंत यांच्या सहकार्यातून दोन हजार भक्तांना अन्नदान करण्यात आले. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतून युवा नेते प्रेमभैया देवकाते पाटील नेहमीच आपली सामाजिक भूमिका बजावत असतात. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी परतीच्या मार्गावर असताना मानाच्या बैलजोडीचा मुक्काम प्रेमभैया देवकते पाटील यांच्या निवासस्थानी होता.